तर धुळ्यामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय. पुरामुळे धंदाणे तिसगाव गावांचा संपर्क तुटलेला आहे. फरशी पुलावर पुराचं पाणी आलेलं आहे. धुळ्यामधील भात नदीला पूर आलेला आहे आणि यामुळे फरशी पुलावर देखील पाणी आलेलं आहे. धुळे जिल्ह्यात पावसाने कहर केलाय. मुसळधार पावसामुळे भात नदीला पूर आलेला आहे. धुळ्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसामुळे सोनोशी नदीला देखील पूर आलेला आहे. सिंदखेड तालुक्यामधील राहेर सोनोशी हा रस्ता बंद झालेला आहे. धुळ्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतो आहे. सोनोशी नदीला पूर आलाय. सिंदखेड तालुक्यामधील राहेर सोनोशी हा रस्ता बंद झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय. शिवाय आता उत्तर महाराष्ट्रामधील धुळ्यामध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसाची संततधार धुळ्यामध्ये सुरू आहे. अक्कलपाडा धरणामधून विसर्ग करण्यात आलेला आहे. पांझरा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धुळ्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि यामुळे अक्कलपाडा धरणामधून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. शिवाय धुळ्यातून ज्या नदीकाठी धुळे शहर वसलेलं आहे ती पांझरा नदी, या पांझरा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
धुळे जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसालाही सुरुवात झालेली आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे अक्कलपाडा धरणातून पांझरा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो की धुळे शहरातून मध्यभागी ठिकाणी वाहणारी पांझरा नदी पात्र आता ही दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी अक्कलपाडा धरणातून 3000 क्युसेसने पाणी हे सोडण्यात आलेलं आहे. आगामी काळामध्ये अजून काही वेळातच पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात येईल, जेणेकरून या ठिकाणी नदीला हा पूर येणार आहे. नदी काठच्या परिसरातील गावांना या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोणीही नदी पात्राच्या काठी जाऊ नये असा या ठिकाणी इशारा देखील देण्यात आलेला आहे. अजून काही काळात अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी वाढेल आणि याचा परिसरामध्ये पाणी जाईल ही शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. कालच धुळे शहरात एक जणाचा बुडाल्याची या ठिकाणी घटना घडलेली आहे. तर तालुक्यामध्ये देखील 2 लहान मुलांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी रेड अलर्ट जरी जारी करण्यात आलेला असला तरी जे नागरिक आहेत त्यांनी घराबाहेर पडू नये. काय काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नये. नदी काठच्या भागातील गावांना देखील या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.